नमस्कार, मी विनोद तळेकर. प्राईम टाईममध्ये आपलं स्वागत आहे. आज काही महत्त्वाच्या बातम्या आपल्याला सविस्तरपणे प्राईम टाईममध्ये पाहायच्यात. मात्र त्याआधी एक नजर आपण टाकूयात की कोणकोणते रिपोर्ट्स आपण आज पाहणार आहोत. 8 PM विशेष रिपोर्टमध्ये तनुश्रीला त्रास कोण देतंय हा एक स्पेशल रिपोर्ट आपल्याला पाहायचा आहे. गोकुळ झाचा माज उतरवा, सावली बारवरून राजकीय छमछम, राजकीय वर्तुळातला हा एक महत्त्वाचा रिपोर्ट आहे आणि त्याचबरोबर रील्ससाठी वाटेल ते नेमकं कुठे काय घडलंय हे पाहायचंय. सुरुवात करूया आजच्या पहिल्या बातमीनं. अभिनेत्री आणि मॉडेल तनुश्री दत्तानं नाना पाटेकरांवर पुन्हा खळबळजनक आरोप केले आहेत. गेली 8 वर्ष आपल्याला कुणीतरी त्रास देतंय असा आरोप तिनं केलेला आहे आणि आपला सतत कुणीतरी पाठलाग करतंय, घरात येऊन आपल्या जीवनामध्ये विष मिसळलं जातंय, आपल्याला एकही काम मिळू नये म्हणून बॉलिवूडमधली एक गँग सक्रिय झाली असं तिचं म्हणणं आहे. एवढंच नाही तर मराठी परप्रांतीय वादावरही तनुश्री बोलली आहे. काय आहे तनुश्री दत्ता आणि नाना पाटेकर प्रकरण, एक नजर टाकूयात.
तनुश्री दत्ता. 2004मध्ये Tanushree Dutta Femina Miss India Universe झाली. तेव्हापासून तनुश्री दत्ता हे नाव जगासमोर आलं. पुढचा काही काळ तनुश्री दत्ता ही मॉडेल आणि अभिनेत्री एवढ्या पुरतीच सगळ्यांना माहीत होती. मात्र तनुश्री दत्तानं खळबळ उडवून दिली ती मीटूचे आरोप करत. अभिनेते नाना पाटेकरांवर तनुश्रीनं लैंगिक छळाचा आरोप केला आणि तनुश्री दत्ता प्रसिद्धीच्या झोतात आली. हे घडलं 2018 सालादरम्यान. त्यानंतर आता 7 वर्षांनी तनुश्री दत्ता पुन्हा चर्चेत आली आहे, तिनं सोशल मीडियावर पोस्ट केलेल्या एका व्हिडिओमुळे.
Guys, I'm being harassed in my own home. मुझे मेरे ही घर में परेशान किया जा रहा है. I just called the cops. परेशान होके मैंने पुलिस को कॉल किया, police I. And they've asked me to come to the police station to launch a proper complaint. I'm going to probably go tomorrow, day after. I'm not well. मुझे इतना परेशान किया गया है पिछले 4-5 सालों में कि मेरी तबीयत खराब हो गई है. मैं कुछ काम नहीं कर पा रही हूँ. मेरा घर पूरा एकदम मेसी होके पड़ा हुआ है. I can't hire even maids because they planted maids in my house. And I had such a bad experience with maids coming in and stealing and doing all kinds of things. I have to do all my work. मेरे दरवाजे के बाहर आके लोग, I'm being troubled in my own house. Please someone help me.
या व्हिडिओमध्ये तनुश्री म्हणतेय, माझ्या घरातच मला त्रास दिला जातोय. मी पोलिसांना फोन केलाय. मी आजारी आहे. मला गेल्या 4-5 वर्षांपासून एवढा त्रास दिला जातोय की मी काही काम करू शकत नाही.
तनुश्रीनं आणखी एक व्हिडिओ पोस्ट केलाय. त्यामध्ये ती म्हणते, माझ्या घराबाहेर कुठल्याही वेळी चित्रविचित्र आवाज येतात. तनुश्रीला त्रास होतोय हे तिनं सांगितलं, मात्र तिनं कुणाचंही नाव घेतलं नाही. तनुश्रीला नेमका त्रास कोण देतंय? तर तनुश्रीचा रोख नाना पाटेकरांकडे आहे.
तनुश्री दत्तानं हा व्हिडिओ शेअर केल्यानंतर माध्यमांनी तिला विचारणा केली. यावेळी तनुश्रीनं तिच्यासोबत घडलेल्या अनेक धक्कादायक घटनांचा उल्लेख केलेला आहे. तिचा यावेळी रोख होता नाना पाटेकर यांच्याकडे. तिचं म्हणणं असं होतं की नाना पाटेकर यांच्यासोबत मिळून बॉलिवूडची माफिया गँग तिला त्रास देण्याचा प्रयत्न करते.
तनुश्री म्हणते, गेल्या 4-5 वर्षांत माझ्याबरोबर चित्रविचित्र घटना घडल्या आहेत. मला वाळीत टाकण्यात आलंय. गुंड माझा पाठलाग करतात, मला त्रास देतात. मला चित्रपटांत काम मिळू नये म्हणून षडयंत्र रचलं जातंय. माझे ईमेल, फोन हॅक केले जातात. मला कुठलं काम मिळत असेल तर त्याची माहिती हॅक केलेल्या फोन आणि ईमेलमधून त्या टोळीला कळते आणि मला मिळणारं कामही अचानक रद्द केलं जातं. माझ्या घरी वेगवेगळ्या मोलकरणी आल्या, त्या माझ्या खाण्यात काहीतरी मिसळायच्या, त्यामुळे मी 16-18 तास बेशुद्ध असायचे. मी उज्जैनला गेले तेव्हा माझा अपघात घडवून आणण्यात आला. उज्जैन, कामाख्या एअरपोर्ट, घराजवळचा परिसर, सगळीकडे वेगवेगळे लोक माझा पाठलाग करतात.
तनुश्री दत्तानं आणखी एक खळबळजनक आरोप केलेला आहे. हा आरोप आहे सुशांत सिंग संदर्भातला. तिचं असं म्हणणं आहे की सुशांत सिंग सोबत जे घडलं तेच माझ्यासोबत सुद्धा घडत आहे. फरक एवढाच आहे की सुशांत सिंगचा मृत्यू झाला आणि मी ते आजही सहन करत कशीबशी जगतीये.
तनुश्री दत्तानं तिच्यावरच्या अत्याचारांचा पाढा वाचताना सध्या चर्चेत असलेल्या एका मुद्द्यालाही हात घातलाय. तो मुद्दा म्हणजे मराठी विरुद्ध परप्रांतीय. तनुश्री दत्ताचा रोख नाना पाटेकरांकडे आहे. ती म्हणते, मराठी माणूस मराठी माणूस म्हणत हे ताकद मिळवतात. मंत्रीही या लोकांच्या पाठीशी राहतात. त्यामुळेच नाना पाटेकरांची हिंमत वाढली. 2008 मध्ये नाना पाटेकर कुठेच नव्हते. त्यावेळी फक्त माझा बोलबाला होता. पण मी त्यांच्यावर लैंगिक छळाचे आरोप केल्यावर नाना पाटेकर आणि गँग माझ्या मुळावर उठली आहे. तनुश्री आणि नाना पाटेकरांचं हे मीटू प्रकरण नेमकं काय आहे? तर अभिनेत्री तनुश्री दत्तानं नाना पाटेकरांवर लैंगिक छळाचा आरोप केला होता. 2008 मध्ये हॉर्न ओके प्लीज या चित्रपटामध्ये तनुश्री आणि नाना पाटेकरांचं एक गाणं होतं. या गाण्याच्या चित्रीकरणावेळी नाना पाटेकरांनी असभ्य वर्तन केलं, लैंगिक छळ केला असा आरोप तनुश्री दत्तानं केला होता. नाना पाटेकर समाजकार्य करताना दिसतात, पण त्यामागे त्यांचा हा खरा चेहरा आहे असं त्यावेळी तनुश्री म्हणाली होती. त्यानंतर 2018 मध्ये #मीटू चळवळ जगभरात सुरू झाली होती. त्यावेळी तनुश्रीनं पुन्हा नाना पाटेकरांवर आरोप केले. नाना पाटेकर यांच्यासह नृत्य दिग्दर्शक गणेश आचार्य, दिग्दर्शक राकेश सारंग आणि निर्माता समी सिद्दीकी यांच्यावर गुन्हा नोंदवण्यात आला होता. तनुश्रीला 10 वर्षांपूर्वीच उत्तर दिलंय. 10 वर्षांपूर्वी जे सत्य होतं ते आजही सत्यच आहे. सत्य हे कायम सत्यच राहतं अशी प्रतिक्रिया त्यावेळी नाना पाटेकरांनी दिली होती. या प्रकरणाची पोलिसांनी चौकशी केली, मात्र तनुश्री दत्ता यांनी केलेल्या आरोपांबाबत कुठलाही पुरावा मिळाला नाही असा अहवाल सादर करत हे प्रकरण बंद झालं.
आता पुन्हा 7 वर्षांनी तनुश्रीनं या प्रकरणाबद्दल नवा व्हिडिओ पोस्ट केलाय. 2018 नंतरच आपल्याला त्रास देणं सुरू झालं असा तिचा दावा आहे. तिच्या जीवावर कोणीतरी उठलंय एवढं गंभीर प्रकरण असल्याचं तनुश्रीचं म्हणणं आहे. मात्र या सगळ्याबाबत एकच प्रश्न उरतो, तो म्हणजे एवढा त्रास होत असताना गेल्या 7 वर्षांत तनुश्रीनं एकदाही पोलिसांकडे तक्रार का केली नाही? Bureau report, NDTV Marathi, Mumbai.